राज्यात गुन्हेगारी वाढली असून राज्यातील वेगवेगळ्या भागातून खून, मारामाऱ्या, दरोडे यांसारख्या घटना उघडकीस येत असतात. अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. दारू पिल्यानंतर बिल न देताच निघून जाणाऱ्या तरुणाच्या घरी हॉटेल कामगारांनी फोन करून बिलाची माहिती दिली. नंतर मात्र तरुणानं घरी का सांगितलं याचा राग मनात धरत त्याच दिवशी संध्याकाळी पुन्हा हॉटेलमध्ये येऊन सुरक्षा रक्षकावर धारदार हत्यारानं वार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी हडपसर पोलिसात एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. निखिल भोसले असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्याचं नाव आहे. याबाबत राहुल यादव यांनी फिर्याद दिली आहे. तक्रारदार मूळचे उत्तर प्रदेश येथील रहिवासी असून सध्या ते हडपसर येथील 15 नंबर परिसरात राहतात. तेथेच असलेल्या सम्राट हॉटेलमध्ये ते सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी करतात. 7 एप्रिल रोजी दुपारी निखिल हॉटेलमध्ये आला होता. त्यानं ऑर्डर केलेल्या दारूचे बिल न देताच तो निघून चालला असल्यानं हॉटेलमधील कामगारांनी त्याला पकडले. त्यावेळी त्यांच्यात वादही झाले. त्याला नाव पत्ता विचारल्यानंतर निखिल भोसले असं त्यानं नाव सांगितलं. त्यावेळी त्याच्या आईवडिलांबरोबर बोलणं झाल्यावर तो निघून गेला. नंतर सायंकाळी 7:45च्या सुमारास तो लोखंडी हत्यार घेऊन आला. त्यानं तक्रारदारांना काही समजण्याच्या आतच त्यांच्यावर हल्ला केला. यात त्यांच्या उजव्या खांद्याला जखम झाली आहे. त्यानंतर यादव यांना ससून रुग्णालयात नेण्यात आलं. अधिक तपास पोलीस करतायत.